भगवान श्रीकृष्णांनी भीमाच्या हातून जरासंधचा वध का केला? श्रीकृष्ण भगवान विष्णू यांचा आठवा अवतार आहे आणि त्यांचा जन्म धर्माचे रक्षण करण्याच्या हेतूने झाला होता. द्वापार युगामध्ये खूप अन्याय झाल्यामुळे धर्म आणि ज्ञानाची स्थापना करणे गरजेचे होते आणि त्यासाठीच श्रीकृष्णांचा जन्म झाला. श्रीकृष्ण महाभारतातील एक प्रमुख पात्र होते. त्यांनी माणसांना हे शिक्षण दिले की धर्माचे रक्षण करणे फक्त देवांचे काम नाही, तर त्यांचे सुद्धा कर्तव्य आहे. महाभारत युद्धामध्ये खूप मोठे मोठे योद्धा वीरगतीला प्राप्त झाले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की कसे भगवान श्रीकृष्णांनी जरासंधला महाभारत युद्धाच्या पूर्वीच हरवले. कारण जर जरासंध महाभारत युद्धामध्ये असता तर त्याचे परिणाम काहीही झाले असते. भगवान श्रीकृष्णांनी कंसाचा वध केल्यानंतर त्यांना सगळ्यात जास्त कोणी त्रास दिला असेल तर तो होता जरासंध. पण देवाची लीला तर अपरंपार आहे आणि त्यांनी या योद्ध्याला सुद्धा हरवले. आपण जाणून घेऊयात की भगवान श्रीकृष्णांनी हे अद्भुत कार्य कसे केले. जरासंध महाभारतकालीन मगध राज्याचा नरेश होता. सम्राट जरासंधने खूप राजांना त्यांच्या कारागृहामध्ये बंदी बनवून ठेवले होते, पण त्याने कोणालाही मारले नव्हते. त्याचं कारण हे होतं की तो चक्रवर्ती सम्राट बनण्याच्या लालचेने राजांना बंदी बनवून ठेवत असे. कारण ज्या दिवशी तो राजा बनेल तेव्हा महादेवांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचा बळी देऊ शकेल. तो मथुरा नरेश कंसाचा सासरा आणि परममित्र होता. त्याच्या दोन्ही मुलींचा विवाह कंस बरोबर झाला होता. मगधचा राजा बृहद्रथच्या दोन राण्या होत्या. एका ऋषीने राजा बृहद्रथला एक फळ दिले होते आणि सांगितले, हे राणीला खाऊ घाल, त्यामुळे तुला घरी पुत्र प्राप्ती होईल. राजाने त्याच्या दोन्ही राण्यांना त्या फळाचे दोन तुकडे खायला दिले. काही काळानंतर दोन्ही राण्यांनी अर्धे अर्धे मुलाला जन्म दिला. अर्ध्या मुलांना राजाने वनामध्ये फेकून दिले. तिथे जरा नावाच्या राक्षसीने या दोन्ही तुकड्यांना जोडले आणि त्यामुळे ते मूल जिवंत झाले. राक्षसीने राजा बृहद्रथला ती मुलं सोपवली होती. जोडलेले असल्यामुळे त्या मुलाचे नाव जरासंध ठेवले गेले. कंसाचा वध झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णांना मारण्यासाठी जरासंधने मथुरा शहराला सगळ्या बाजूंनी घेरले होते. बलराम आणि भगवान श्रीकृष्णांनी त्याच्या विशालकाय सेनेबरोबर घोर युद्ध केले होते आणि शेवटी जरासंधचा पराभव झाला होता. जरासंधला बंदी बनवले गेले, पण बलरामला जरासंधचा वध करण्यापासून श्रीकृष्णांनी थांबवले होते आणि त्याला मुक्त करून सोडून दिले. असं भगवान श्रीकृष्णांनी खूप वेळा केलं.
असं म्हणतात की भगवान श्रीकृष्णांना मारण्यासाठी जरासंधने मथुरेवर अठरा वेळा हल्ला केला होता. सतरा वेळा तो असफल झाला. शेवटच्या हल्ल्यामध्ये त्याने एक शक्तिशाली शासक काल्यवानला मथुरेवर आक्रमण करण्यासाठी प्रेरित केले. काल्यवनच्या सेनेने मथुरेला चारही बाजूंनी घेरले. त्याने मथुरा नरेशांच्या नावाने एक संदेश पाठवला आणि युद्धासाठी एक दिवसाचा वेळ दिला. श्रीकृष्णांनी उत्तर पाठवले की युद्ध फक्त श्रीकृष्ण आणि काल्यवनमध्ये व्हावे, सेनेला व्यर्थमध्ये का लढवायचे? हा प्रस्ताव काल्यवनने स्वीकार केला. या नीतीनुसार भगवान श्रीकृष्ण भूमी सोडून पळू लागले. तेव्हा काल्यवन सुद्धा त्यांच्या मागे पळू लागला. पळता पळता भगवान श्रीकृष्ण एका गुहेमध्ये गेले. काल्यवन सुद्धा त्यांच्या मागे मागे त्या गुहेमध्ये गेला. गुहेमध्ये गेल्यानंतर काल्यवनला एक दुसरा माणूस तिथे झोपलेला दिसला. काल्यवनने त्या झोपलेल्या माणसाला भगवान श्रीकृष्ण समजून एक लात मारली आणि त्यामुळे तो माणूस उठला. त्याने डोळे उघडल्याबरोबर समोर त्याला काल्यवन दिसला. काल्यवन त्याने पाहिल्याबरोबर भस्म झाला. काल्यवनला गुहेमध्ये जो माणूस दिसला होता तो महाराज समधी यांचा पुत्र राजा मुचुकुंद होता, जो एक तपस्वी आणि प्रतापी राजा होता. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या बुद्धीने काल्यवनचा मृत्यू घडवून आणला होता. जरासंधचा मित्र शिशुपाल सुद्धा होता. शिशुपालला रुक्मिणीबरोबर लग्न करायचे होते. रुक्मिणीचा भाऊ रुक्मी याला सुद्धा तेच पाहिजे होते, कारण रुक्मी आणि शिशुपाल सुद्धा मित्र होते. शिशुपाल आणि रुक्मी यांना माहीत होतं की रुक्मिणीला भगवान श्रीकृष्णांबरोबर लग्न करण्याची इच्छा होती, पण रुक्मीने शिशुपाल आणि रुक्मिणीच्या स्वयंवराची तयारी सुरू केली होती. जरासंध स्वयंवराची तयारी कशी चालू आहे हे पाहण्यासाठी आला होता, पण तिथे भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीला पळवून घेऊन गेले. जरासंधला जेव्हा हे समजले तेव्हा तो रुक्मिणीला घेऊन येण्यासाठी गेला. तेव्हा त्याने भगवान श्रीकृष्णांना पकडण्याचा प्रयत्न केला. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्याला युद्धामध्ये हरवले आणि त्याला जीवनदान देऊन लाजवले. जरासंधसारख्या योद्ध्यासाठी यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कोणतीही नव्हती की एक ग्वाला त्याला जीवनदान देतो. द्रौपदी स्वयंवरामध्ये सुद्धा खूप योद्धा सामील झाले होते. त्यामध्ये जरासंध सुद्धा होता. जरासंधने त्याच्या नातूचे लग्न द्रौपदीबरोबर करण्याची युक्ती केली होती. जरासंधने असा विचार केला की हा प्रतियोगितेमध्ये जिंकला तर त्याचा नातूचा विवाह करून देईल आणि हरला तर द्रौपदीचं अपहरण करून त्याचा विवाह करून देईल. असा विचार करून तो स्वयंवरामध्ये त्याची सेना घेऊन पोहोचला होता.
श्रीकृष्णांना ही गोष्ट जेव्हा समजली होती, जरासंधच्या शिबिरामध्ये खूप कडक पहारा होता. पण मध्यरात्री भगवान श्रीकृष्ण त्यांचं डोकं झाकून जरासंधच्या शिबिरामध्ये पोहोचले. पहारेकऱ्यांनी त्यांना थांबवलं तेव्हा ते म्हणाले की जर त्याला भेटू दिलं नाही तर खूप मोठा अनर्थ होईल, सगळे मारले जातील आणि त्याचे दोषी तुम्हीच असताल. हे ऐकून पहारेकऱ्याने पहारा प्रमुखाला बोलावले. पहारा प्रमुखाची जबाबदारी जरासंधच्या एका नातूजवळ होती. जेव्हा तो आला तेव्हा त्याने विचारले, तुम्ही कोण आहे? तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांच्या चेहऱ्यावरचा पडदा हटवला आणि म्हणाले, मी वासुदेव कृष्ण आहे. हे ऐकून जरासंधचा नातू आश्चर्यचकित झाला. श्रीकृष्ण तर त्याचे कट्टर दुश्मन होते, जे निशस्त्र त्याच्या समोर उभे होते. तेव्हा त्याने विचारले, तुम्हाला काय पाहिजे? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मला जरासंध बरोबर बोलायचे आहे. जर तू त्याला आत्ता उठवलं नाही तर त्याला एक निरोप दे, मी इथे त्याचं आयुष्य वाचवायला आलो आहे. जर मी आत्ता त्याला भेटू शकलो नाही तर मी काहीही करू शकणार नाही. आणि तरीही तू त्याला उठवलं नाही तर मी परत निघून जातो. सगळं तुझ्यावर आहे. हे ऐकून तो जरासंधच्या जवळ गेला आणि त्याला उठवले व निरोप दिला की श्रीकृष्णांना तुला भेटायचं आहे. तेव्हा जरासंधला त्याच्या कानांवर विश्वास बसला नाही. त्याने विचारले की श्रीकृष्ण मध्यरात्री माझ्या शिबिरामध्ये मला भेटण्यासाठी का आले आहेत? त्याच्या डोक्यात विचार आला की लगेच श्रीकृष्णांचा वध करावा. त्याच्या नातूने त्याला सांगितले की श्रीकृष्णांनी त्याला काय सांगितले आहे. श्रीकृष्णांना भेटल्यानंतर जरासंध म्हणाला, काय बोलायचं आहे? श्रीकृष्णांनी त्याला समजावले की तू द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये आला आहे. प्रत्येकाला माहीत आहे की द्रौपदीबरोबर लग्न करणे म्हणजे द्रुपदबरोबर संबंध सुधरवणे. द्रुपदबरोबर चांगले संबंध म्हणजे एका विशाल सेनेशी संबंध. याच कारणामुळे येथे सगळे राजा जमा झाले आहेत. आणि त्यापेक्षा महत्त्वाचे म्हणजे द्रुपदची एक चांगला माणूस म्हणून खूप इज्जत आहे, ज्यामुळे तुझी प्रतिष्ठा आणि ताकद वाढू शकते. त्यामुळे तुझा इथे येण्याचा हेतू मला माहीत आहे. तुझा नातू नक्कीच तिरंदाजीच्या परीक्षेमध्ये सफल होऊ शकत नाही, पण तू होऊ शकतो. जरासंध म्हणाला, नक्कीच मी जिंकल. श्रीकृष्ण म्हणाले, कल्पना कर, इतकी सगळी मुलं आणि नातू असलेला तू या स्वयंवरामध्ये भाग घेतला तर तू उपहासाचं पात्र बनशील. मग हा मुकाबला जिंकला तरीही.
पण जर कोणी तरुण हा मुकाबला जिंकला तर तुला त्याच्याबरोबर लढावं लागेल आणि त्यामध्ये तू मारला जाऊ शकतो. कारण जो माणूस हा मुकाबला जिंकण्याच्या लायक असेल तो तुला मारण्यामध्ये सुद्धा सक्षम असेल. जर दुर्योधन हा मुकाबला जिंकला तर तो सहजपणे तुला मारू शकतो. तुम्ही दोघं एक दुसऱ्यांच्या टक्करचे आहे, पण तो तरुण आहे आणि तू म्हातारा. आणि जर तू हा मुकाबला हरला तर तुझं साम्राज्य बर्बाद होईल. कोणताही राजा तुझ्याबरोबर संबंध ठेवणार नाही. मला विश्वास आहे की तू इतका बुद्धिमान नक्कीच असशील की असं पाऊल उचलणार नाही. श्रीकृष्ण पुढे म्हणाले की तू नक्कीच या मुकाबल्यामध्ये भाग घेण्यासाठी आलेला नाही. तू इथे त्या मुलीचं अपहरण करण्यासाठी आला आहे. असं तू फक्त दोन ठिकाणी करू शकतो. एक जागा ती आहे जेव्हा ती मंदिरात येईल आणि दुसरी जागा ती आहे जेव्हा ती विवाह कक्षामध्ये प्रवेश करेल. श्रीकृष्ण म्हणाले की या दोन्ही जागी माझे लोक उभे आहेत. जर तुझा रथ ठरलेल्या मार्गापेक्षा थोडा जरी भटकला तर लगेच तुझं डोकं धडापासून वेगळं होईल आणि तू कोणत्याही पद्धतीने तुझी योजना यशस्वी करण्याचा प्रयत्न केला तर तुझा मृत्यू निश्चित आहे. तुझ्यासाठी चांगलं हे आहे की द्रुपदला जी चांगली भेटवस्तू देऊ शकशील ती देऊन इथून निघून जा. जरासंध ऐकून घाबरला आणि त्याला ही गोष्ट समजली की जरासंध महाभारत युद्धामध्ये असता तर युद्धाचा परिणाम काही वेगळा असता. पण श्रीकृष्णांना हे माहीत होते की महाभारत युद्ध होणार आहे आणि त्यामुळे त्यांनी कितीतरी महान योद्ध्यांना जरासंधसारखे मारण्याची युक्ती केली होती. खरं तर जरासंधला कोणत्याही प्रकारे मारणे अशक्य होते, पण श्रीकृष्णाने त्याला मारण्याची योजना बनवली. भीम आणि जरासंधचे मल्लयुद्ध आयोजित केले गेले. हे युद्ध खूप दिवस चालू होते. भीम जेव्हाही जरासंधच्या शरीराचे दोन तुकडे करत असे तेव्हा दोन्ही भाग परत जोडले जात असत. तेव्हा श्रीकृष्णांनी भीमला संकेत दिला की जरासंधच्या शरीराचे दोन्ही तुकडे विरुद्ध दिशेला फेकावे. श्रीकृष्णांचा संकेत समजून भीमने तसे केले आणि जरासंध मारला गेला. त्यानंतर जरासंधच्या मुलाने युधिष्ठिरला त्याचे समर्थन दिले आणि त्यांना सम्राटही घोषित केले. आणि अशा प्रकारे पांडवांचे राज्य इंद्रप्रस्थ चारही दिशांना वाढत गेले.
जरासंध बरोबर युद्ध करून श्रीकृष्णांनी त्यांचे विचार दाखवले. त्यांनी जरासंध बरोबर युद्ध करणे साधारण गोष्ट होती, पण त्यांनी असं केलं असतं तर पांडवांना मगधचं राज्य मिळालं नसतं आणि भीमला एवढा महान योद्धा म्हटलं गेलं नसतं. त्यांना हे सुद्धा माहीत होतं की जरासंधचा वध भीमच्या हातून झाला तर धर्माची स्थापना होईल, कारण जोपर्यंत माणूस स्वतः धर्माची स्थापना करून त्याचे रक्षण करत नाही तोपर्यंत द्वापार युगामध्ये ज्ञान कसे पसरेल? मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.